नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दशरथ जावळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनामुळे रस्ता डांबरीकरण करण्यास प्रारंभ. इचलकरंजी येथील महासत्ता चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हा रस्ता अत्यंत खराब झाला होता. त्या कारणाने अपघात होत होते. याची दखल भटक्या जाती विमुक्त कार्य अध्यक्ष दशरथ जावळे यांनी घेतली व त्यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये सचिन साठे, बाळकृष्ण हत्तीकर, सादिक मकानदार, अरुण जावळे, रवी पाटोळे, अंकुश लाखे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला होता. या आंदोलनाची दखल इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी या आंदोलनकर्त्यांना बोलावून घेऊन चर्चा करून 20/2/2025 रोजीपर्यंत रस्ता डांबरी करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. त्या अनुषंगाने सदर रस्त्याचे डांबरीकरण सुरू झाले आहे. या रस्ता रोको आंदोलनाच्या यशासाठी महाविकास आघाडीचे शशांक बावस्कर, संजय कांबळे, अब्राहम आवळे, सयाजी चव्हाण, राजू आलासे, सदा मलाबादे यांचे मोलाचे सहकार्य.
नमस्कार, मी दशरथ जावळे. महासत्ता चौक ते आंबेडकर पुतळा या ठिकाणीचा जो रस्ता आहे तो पूर्ण खराब अवस्थेमध्ये होता आणि रोजचे रोज या ठिकाणी ॲक्सिडेंट होत होते. त्याची दखल महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही घेऊन इथं मोठ्या प्रमाणे आंदोलन केलं आणि प्रशासनाने त्याची दखल घेऊन तातडीने हे काम चालू केलेलं आहे आणि 20 फेब्रुवारीपर्यंत त्यांनी हे काम पूर्ण करणार याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे.